मिरजेला कृष्णा घाटावर राहणाऱ्या आपल्या बंधूंच्या पत्नीचा जलोदर बरा करून भोजन करून आपल्या भक्तमंडळींसह श्री स्वामी कृष्णा घाटावरील अण्णाबुवांच्या समाधी दर्शनाला आले. मिरजग्रामी दत्तावतार अण्णा महाराज दिगंबर अशी त्यांची ख्याती होती. कृष्णातीरी अण्णाबुवांची समाधी सुंदर आहे. स्वामी भक्तांना म्हणाले, अण्णाबुवांच्या दर्शनाची संधी चालून आली आहे तेव्हा दर्शन घ्या. अण्णाबुवांच्या सत्वर समाधीजवळ येताच गाभाऱ्यातून म्हणजे समाधीतून स्पष्ट आवाज सर्व भक्तांनी ऐकला. येथील कार्य कृष्णा संपले काय? कार्यभाग संपला काय? करवीरला परत निघालास काय? तुझे चिन्मय रूप पाहून अक्कलकोट स्वामींची आठवण झाली. अण्णाबुवांचे समाधीतून आलेले बोल ऐकून स्वामींनी समाधीला वंदन केले आणि म्हणाले, व्यर्थ का अण्णा करशी माझी स्तुती, आम्ही तुम्ही एकच जगती. तुझी चिन्मय मूर्ती पाहून आम्हास आनंद झाला. तुझी प्रकृती उत्तम आहे काय? नको करूस माझी स्तुती, तुझी लीला काय कमी आहे? असे म्हणून स्वामींनी अण्णाबुवांच्या समाधीचा निरोप घेतला. समाधीतून साक्षात अण्णाबुवा स्वामींशी बोललेले पाहून सर्व भक्तजनांना, इतर सर्व लोकांना अत्यंत आश्चर्य वाटले. ताराघरी स्वामी वसती, त्रिकाल पूजा धुपारती होती. त्रिकाल पूजेला धुपारतीला अनेक भक्तजन जमत. नित्य असा आनंद सोहळा चाले. कोणी नवस फेडण्यास येई, कोणी काही इच्छा मनोकामना मनी धरून येई, कोणी संकटामुळे नमत. ज्यांची जशी भावना तसे त्याला फळलाभ होई. स्वामी प्रसादाने रोग धुवून जात. कोणाला संतती, कोणाला धनप्राप्ती होई. अनेकांची समंद बाधा भूतबाधा पळून जाई. अपमृत्यूसुद्धा स्वामींनी टाळले. लोकांची द्वैतबुद्धी, नास्तिक बुद्धी नाहीशी करून ते परमात्मा आहेत असे पटवून देत सर्वांना भक्तिमार्ग दाखवीत. वैराग्यमठीत एकदा कोणी एक ब्राह्मण रामायण वाचू लागला. बरेच श्रोतेजन जमून सद्भावाने रामायण ऐकू लागले. ज्ञानी श्रोतेही मन लावून रामायण ऐकू लागले. रामभाऊ मुरगुडकर देखील मन लावून नित्य रामायण ऐकत असे. एकदा रामायण वाचनाच्या दिवशी एक मोठा वानर पुराणिकासमोर पाहून मुरगुडकर भयभीत झाला. हा समाचार स्वामींना सांगण्यासाठी निघाला.
त्रिभुवनातील ज्या ज्ञात अशा गोष्टी स्वामींना मुरगुडकराच्या सांगण्यानेच का वानर आल्याचे थोडे कळणार आहे? स्वामींकडे जाऊन मुरगुडकर नमन करून उभे राहिले. तोच स्वामी फारिकला म्हणाले, रामायण ऐकण्यासाठी हनुमंत आला, मुरगुडकरा तो दिसला, परंतु इतरांचे नशीब खोटे. ते ऐकून मुरगुडकर विस्मित झाला आणि स्वामींना म्हणाला, माझे दैव आडवे आले. हनुमानाला मी नमिले नाही, तुमच्या कृपेने मात्र हनुमानाचे दर्शन झाले. यावर स्वामी मुरगुडकराला म्हणाले, पूर्व पुण्य तुझे बळकट होते, म्हणून तुला त्या वानराचे म्हणजेच प्रत्यक्ष हनुमानाचे दर्शन झाले. तू भयग्रस्त का झालास? ते सामान्य वानर नसून प्रत्यक्ष श्रीराम भक्त वायुनंदन हनुमानानेच तुला दर्शन दिले आहे. एक गृहस्थ एके दिवशी श्रीकृष्ण गुरूंच्या दर्शनासाठी आला. गुरूंनी त्या गृहस्थाला विठ्ठल भजनाचा आदेश दिला. आता श्री गुरु दत्ताचा अवतार असताना त्यांनी विठ्ठल भजन का बरे सांगितले? दत्तापुढे विठ्ठल कसे म्हणावे असे म्हणून असा विचार करून काहीच न करता तो स्तब्ध राहिला. आणि मग पुढे रात्री तो झोपी गेला असता प्रत्यक्ष स्वामी त्याच्या स्वप्नामध्ये आले. पंढरपूर पुंडलिकाने निर्माण केले, प्रत्यक्ष श्री विठ्ठलाला त्यानेच विटेवर उभे केले. त्या गृहस्थाने स्वप्नात विटेवर उभे असलेल्या विठ्ठलाचे दर्शन केले. यापूर्वी कधीच श्री विठ्ठलाचे असे दर्शन त्या गृहस्थाला झाले नव्हते. <laughs> त्याच्या मनातील संशय पटल गुरूंनी दूर केला. विठ्ठल आणि श्रीकृष्ण गुरु दत्त भिन्न नाहीत हे त्याला समजून आले. आणि मग स्वप्नातून जागे होताच त्या गृहस्थासमोर श्री गुरु श्रीकृष्ण सरस्वती त्याला दिसले आणि किंचित हसून त्याला बोलले, झाले का विठोबाचे दर्शन? आता त्या गृहस्थाचा श्री विठ्ठल आणि श्री दत्त भिन्न नाहीत असा संशय उरलाच नाही. करवीर क्षेत्री द्विमुखी मारुतीजवळ म्हादबा पटकार नावाचा एक सात्विक पुरुष राहत होता. हातमागावर वस्त्रे विणण्याचा त्याचा व्यवसाय होता. पत्नी मुलांसह त्याच्या घरी तो संतोषाने नांदत होता.
द्विमुखी मारुतीची पूजा म्हादबा अत्यंत प्रेमाने करी. द्विमुखी मारुती मंदिरामध्ये कीर्तन पुराण अत्यंत श्रद्धेनं ऐकत असे. दिवसभरातील प्रपंचकर्म आवरून जर वेळ मिळाला तर मारुती मंदिरातील भजनामध्ये तो आपले मन रमवी. द्विमुखी मारुतीवर त्याची अत्यंत भक्ती होती. मंदिरामध्ये कोणी कीर्तनकार आला तर तो मनोभावे कीर्तन श्रवण करी. एके दिवशी कीर्तन सुरू असताना दुर्लभ अशा आत्मसाधनाचे निरूपण कीर्तनात अवचितपणे निघाले. दुर्लभ असे आत्मसाधन गुरुविना कधीच घडणार नाही असा कीर्तनामध्ये विषय आला. अनेक तपांचे डोंगर पदरी असल्याशिवाय, सत्संगाची आवड असल्याशिवाय, साधू संग वैराग्य असल्याशिवाय गुरु भेटत नाहीत असा विषय कीर्तनामध्ये आला. प्रत्यक्ष श्री गुरूंनी श्री हात ठेवल्यानंतरच प्रत्यक्ष वैकुंठ विहारी त्याचा सेवक होतो असा गुरुमहिमा म्हादबाने कीर्तनामध्ये ऐकला. ही गुरु महती ऐकून त्याच्या चित्ताला वाटले आपणही गुरु करावे. परंतु सद्गुरू कसा मिळेल? कोण माझ्या मनाची गुरु तळमळ जाणेल? मी तर प्रपंचामध्ये असा अडकलो आहे असे त्याला घडोघडी वाटे. तर काही लोकांनी त्याला करवीरी श्रीकृष्ण सरस्वती हे गुरु तारासदनी आहेत असे सांगितले. श्रीकृष्ण गुरूंचा शोध करीत तो निघाला आणि अवचितपणे त्याने श्रीकृष्ण गुरूंना पाहिले. पाहता क्षणी श्रीकृष्ण गुरु म्हादबाला म्हणाले, तुझा शुद्ध भाव कळाला, माझ्याजवळ राहा. म्हादबाला गुरूंची असलेली ओढ, त्यांच्याबद्दल वाटणारी तळमळ श्रीकृष्ण गुरूंनी कशी जाणली याचे त्याला आश्चर्य वाटले. तो विस्मित झाला. मनी म्हणू लागला, स्वामी प्रत्यक्ष देव विभूती आहे, त्यांच्याच कृपेने सद्गती मिळेल. माझी गुरु तळमळ त्यांनी कशी जाणली? द्विमुखी हनुमानाच्या भक्तीची गुरुप्राप्ती हे फळ आहे. आता श्रीकृष्ण गुरूंजवळ नित्यवास करण्याचे त्याने ठरवले आणि मग त्याने दर्शनाचा नियम केला. पुढे सर्व उद्योगधंदा त्याने सोडून दिला. तो तारासदनी येऊ लागला. श्रीकृष्ण गुरुसेवा निष्कामपणे करू लागला आणि अशा तऱ्हेने म्हादबा पटकार स्वामींचा शिष्य झाला.
ताराबाईंच्या घराजवळ वासुदेव दळवीचे घर होते. करवीर राजदरबारामध्ये रोज सेवा करून आपला प्रपंच तो चालवीत असे. पत्नी मुलांसह तो अत्यंत सुखी जीवन जगत होता. ताराबाईंच्या घरी दिवसातून एक वेळ श्रीकृष्ण गुरूंच्या दर्शनाला तो नित्य जात असे. प्रातःकाळी स्नान, देवता अर्चन आवरून भोजन करून मग तो राजदरबारी कामाला जाई. सायंकाळी घरी परतून आल्यानंतर श्रीकृष्ण गुरूंच्या दर्शनाला तो जाई. आत्मान आत्मा, विचार चर्चा, गीता भागवत चर्चा, सद्गुरू सत्पुरुषांचा सत्संग यामध्ये त्याला गोडी वाटे. हीच इच्छा मनी धरून तो श्री गुरूंजवळ दर्शनाला येई आणि गुरूंना नित्य प्रार्थना करी, आता या संसार यातना नकोत, त्या सहन होईनात, मला सोसवेनात, या संसार यातनेतून मला सोडवा. यावर श्री गुरु त्याला म्हणाले, हे काही फुकट घडणार नाही, यासाठी आम्हास शेंडी द्यावी लागेल. मनाचा निश्चय करावा, घरातील सर्वांची संमती द्यावी. श्री गुरूंचे हे बोल वासुदेव दळवींना समजून आले नाहीत. यानंतर बरेच दिवस गेले. वासुदेवाला विपरीत गती आली. दिवसेंदिवस त्याचा क्रोध वाढत गेला. त्याच्या क्रोधाला मर्यादाच राहिली नाही. घरात काही अधिक न्यून दिसतास तो बायकोशी भांडण करी. संसारात एक क्षण सुद्धा सुख नाही असे तो म्हणे. सर्व संसार सोडीन असे म्हणे. पत्नीचे अल्प स्वरूप प्रमादयुक्त दिसताच त्याला अत्यंत क्रोध येई. बाळ, तरुण, वृद्ध काही म्हणत नसे, सर्वांसोबत तो वाद घाली. ज्या ज्या वेळी वासुदेव दळवी श्रीकृष्ण गुरूंच्या दर्शनाला ताराबाईंच्या घरी अनन्य भावे दर्शनाला जाई, त्यावेळी श्रीकृष्ण गुरु शेंडी लवकर द्यावी असे त्याला म्हणत. मनात आणलेल्या प्रत्येक विचाराला श्रीकृष्ण गुरु उत्तर देत याचा दळव्यास मोठा चमत्कार वाटे. वारंवार असे हे चमत्कार घडत. राजदरबारी वासुदेव दळवी काम करी तरी त्याला आराम न वाटे. संसाराला रामराम करावासा वाटे. घरी उणीव दिसता पत्नीला तो कजागबाई असे म्हणे, पत्नीशी हातघाई करत असे, संसार नको असे म्हणत असे. असाच एके दिवशी पत्नीशी भांडण करून तो क्रोधाने मठीमध्ये धावून आला आणि गुरूंना म्हणाला, क्रोधाने माझा अंत केला आहे. यावर श्रीकृष्ण गुरु त्याला म्हणाले, तुझ्या पत्नीची चूक नाही, तिला शब्दाचा बोल नाही. आता शेंडी दे आम्हास, आता तरी शेंडी देशील का आम्हास?
श्रीकृष्ण गुरूंच्या म्हणण्याचा अर्थ वासुदेव दळव्याला तत्काळ कळाला आणि मग पूर्णार्थ कळाला. मग तात्काळ एका न्हाव्याला बोलवून मुंडण करून मठीतच वासुदेव दळव्याने चतुर्थ आश्रम अर्थात संन्यास घेतला. मुंडण करून वासुदेव दळवी संन्याशी झाल्याची वार्ता त्याच्या पत्नीला कळाली. वार्ता ऐकून ती मठीत धावून आली आणि श्रीकृष्ण गुरूंना वंदन करून म्हणाली, माझा जन्म आता वाया गेला. ती धाय मोकलून रडू लागली. पतीला परत घरी चला असे म्हणू लागली. श्री गुरु समान तुम्हाला आम्ही मानू असे ती म्हणाली. यावर वासुदेव दळवी म्हणाला, परत घरी येणे अशक्य. आता श्रीकृष्ण गुरु एकच एकच आता माझे गुरु. प्रपंचाला मी विन्मुख झालो आहे. तुम्ही सर्व आता श्रीकृष्ण गुरूंनाच शरण जा. उदरभरणाची इच्छा ते पूर्ण करतील. माझी आशा सोडा आणि घरी परत जा. यावर वासुदेव दळव्यांची पत्नी त्यांना म्हणाली, या स्थितीला तुमचा क्रोध तुम्हाला नडला. घरात लहान मुले, पत्नी असताना तुम्ही संन्यास घेतला हे भले केले नाही. येते आता, लोभ ठेवा, येथून तरी क्रोध सोडावा. श्री गुरुसेवा नीट करा. जीवाला दुसरा छंद ठेवू नका. आमची चिंता करू नका. राग पुरता सोडावा. अखंड गुरु एकच सेवावा. जन्मदाता नारायण श्री गुरु तोच माझे आणि अपत्यांचे पोषण करेल. असे सांगून ती घरी निघून गेली. जो संसाराच्या मृगजळी बुडाला वासुदेव दळवी, तो श्रीकृष्ण गुरूंच्या पदकमळी रमला. श्रीकृष्ण गुरूंनी त्याला एक उपवासाचे व्रत सांगितले. वचनासरशी क्षुधा शांती झाली. गुरु आज्ञेप्रमाणे त्याजिले मग जेवण, फक्त डाळ मात्र खाणे. ऐशी 3 वर्षे लोटली. 3 वर्षे खाता डाळ, वासुदेवाचे बळ किंचितही घटले नाही. पुढे एकदा डाळ निवडताना श्रीकृष्ण गुरु वासुदेवाच्या जवळ आले आणि म्हणाले, भोजने तुझे चित्त असून आजपर्यंत डाळ भक्षलीस. डाळ खाण्या उतावीळ तू माझा कसला भक्त? आणि मग हे ऐकताच वासुदेवाने डाळ खाणे सुद्धा सोडले. पुढे काही दिवस झाडपाला आणून एक वेळ भक्षण करू लागला. झाडपाला खाता खाता 3 वर्षे अशीच निघून गेली. आणि मग श्रीकृष्ण गुरूंना त्याच्याविषयी कृपा उपजली.
गुरु परीक्षेमध्ये शिष्य उतरला. गुरूंना त्याची कीव आली आणि मग गुरु म्हणाले, जेव बा जेव बापा. तेव्हापासून वासुदेव दळवी नित्य भिक्षेस जाऊ लागला. षड्रस अन्न श्री गुरु कृपेने मिळू लागले. एकदा संत एकनाथकृत भावार्थ रामायणाचे वाचन करीत असता वासुदेव दळवीचं मन शंकित झालं. श्रीराम जय राम जय जय राम हा त्रयोदशाक्षरी मंत्र भावार्थ रामायणात कुठेच आढळेना. वासुदेवाचे मन संशयित झाले. त्याच्या मनीची शंका ओळखून श्रीकृष्ण गुरु त्याच्या जवळ आले आणि म्हणाले, राममंत्राविना हा ग्रंथ नाही. तुला राममंत्र भावार्थ रामायण ग्रंथात दाखवितो. श्रीकृष्ण गुरूंनी भावार्थ रामायण ग्रंथाची पाने भराभर उलटली आणि त्यातील एक पान वासुदेवाच्या हाती दिले. जटायू अंतकाळी तो श्रीराम जय राम जय जय राम असे जपित होता. तो मंत्र वाचून वासुदेवाला अतिशय चमत्कार वाटला आणि अशा रीतीने श्रीकृष्ण गुरूंनी वासुदेवाची शंका निरसून टाकली. केवळ विचार मनात येताच श्रीकृष्ण गुरु ते विचार ओळखत.
काषाय वस्त्रं मणिहारभूषितं सिंहासनस्थ श्रितभक्तव्यापितम् अनाथनाथं करवीरवासिनं श्रीकृष्णदेवं शरणं प्रपद्ये. श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.